अचानक संध्याकाळी त्यांच्या पोटात दुखायला लागलं. त्यांनी लगेच आजूबाजूच्या लोकांना मदतीसाठी आवाज दिला. चार पाच बाया, पुरुष मंडळी मदतीला आले. पण खराब रस्ता असल्यामुळे इथे कुठल्याही प्रकारची अँब्युलन्स किंवा वाहने ये जा करू शकत नव्हती. म्हणून या गावकऱ्यांनी एक लाकूड शोधून त्याला साडीची झोळी बांधली आणि त्या झोळीमध्ये भारती पावरा यांना टाकलं व खांद्यावर घेऊन कच्च्या रस्त्याने नदीजवळ पोहोचेपर्यंत त्यांना बराच वेळ लागला. संध्याकाळच्या वेळी बिलगावच्या दवाखान्यात डॉक्टर नसतात. नदीवर गेले तेव्हा अंधार पडलेला होता. त्यांच्या पोटामध्ये खूप दुखत होतं, कळा येत होत्या. होडीतून संध्याकाळची नदी ओलांडणं धोकादायक होतं. अशा वेळी काय करणार? शेवटी नाईलाजाने त्या नदी किनारीच बाळंत झाल्या. नदीकाठी जन्म घेतला म्हणून त्या मुलीचं नावही नंदनी ठेवण्यात आलं. महाराष्ट्रातले शहरं डेव्हलप होत आहे, स्मार्ट सिटी होते, त्या बाबतीत काहीही शंका नाही. अहो, पण या महाराष्ट्राचा मूळ पाया असणाऱ्या खेड्यागावांचं काय? आज अशाच एका गावाची गोष्ट तुमच्यासमोर सांगायला आलो आहे, ज्या गावात फक्त पाच खांबांवर पूल नसल्यामुळे या दुर्दैवी गावाची काय परिस्थिती निर्माण झाली आहे ते आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या Clearcut Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी समीर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Clearcut Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. एक पूल बांधला नाही तर जवळपास तेरा ते चौदा हजार लोकांच्या आयुष्यातून शाळा, दवाखाना अशा गोष्टी हद्दपार झाल्यात. एक पूल बांधला गेला नाही तर अतिविषारी सापाने चावा घेतलेल्या रुग्णाला प्रथम उपचारासाठी किमान तीन तास थांबावं लागतंय. एक पूल बांधला नाही तर पीठ, मीठ, तेल यासारख्या अशा अनेक किरकोळ वस्तू खरेदी करायला माणसांना त्यांचा जीव धोक्यात घालून नदी ओलांडावी लागते. अहो, एवढंच नाही तर हा पूल नसल्यामुळे सातवीत शिकणाऱ्या सपनाचा नदीच्या पाण्यात बुडून मृत्यू होतोय. एका महिलेचे दोन गर्भपात होतात. त्याच महिलेला पूल नसल्यामुळे नदीच्या कडेला खडकावरच प्रसूत व्हावं लागतं आणि नदीच्या काठाला जन्माला आली म्हणून तिचं नाव नंदिनी असं ठेवण्यात येतं. आता या गोष्टीचा अभिमान बाळगायचा की लाज असा प्रश्न पडला आहे. एकीकडे प्रगत राज्य असल्याचा दावा करणाऱ्या महाराष्ट्राच्या कोपऱ्यात कुठेतरी हे सगळं घडत असतं आणि दुसरीकडे देशाच्या राजधानीत रोज साठ किलोमीटर वेगाने रस्ते बांधल्याचे दावे केले जातात. नवनवीन मेट्रो, बुलेट ट्रेन, द्रुतगती मार्ग यांच्या घोषणा केल्या जातात. अर्थात देशाच्या विकासासाठी पायाभूत सुविधांची उभारणी गरजेची असली तरी त्याच देशात एक छोटासा पूल बांधायला तब्बल वीस वर्ष लागू शकतात, हे वास्तव आहे. आजच्या दोन हजार चोवीसच्या काळात हे गावकरी अश्मयुगीन मानवासारखे जीवन जगताय. महाराष्ट्राच्या नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगाव तालुक्यात असणाऱ्या बिलगाव ते सावऱ्यादिगर या दोन छोट्या आदिवासी गावांमधून एक उदय नावाची नदी वाहते. या नदीवर मागच्या वीस वर्षांपूर्वी मंजूर झालेल्या पुलाचं बांधकाम अजूनही सुरूच आहे. गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर बांधलेल्या सरदार सरोवर प्रकल्पाच्या बॅकवॉटरचा हा परिसर आहे. धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यातील तेहतीस गावं या प्रकल्पामुळे विस्थापित झाली. त्यातल्या बहुतांश गावांचं पुनर्वसन झालं, पण काही गावांचं पुनर्वसन होऊ शकलं नाही. अशाच पुनर्वसन न होऊ शकलेल्या सावऱ्यादिगर, उडद्या, भादल, भमाने, सादरी या गावांमध्ये राहणाऱ्या हजारो माणसांची ही कहाणी. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सावऱ्यादिगरमध्ये राहणाऱ्या भारती भिका पावरा यांनी उदय नदीच्या काठावर एक गोंडस मुलीला जन्म दिला. त्या दिवशी नेमकं झालं असं की त्या गरोदर असताना अचानक संध्याकाळी त्यांच्या पोटात दुखायला लागलं. त्यांनी लगेच आजूबाजूच्या लोकांना मदतीसाठी आवाज दिला. चार पाच बाया, पुरुष मंडळी मदतीला आले, पण खराब रस्ता असल्यामुळे इथे कुठल्याही प्रकारची ॲम्ब्युलन्स किंवा वाहने ये जा करू शकत नव्हती. म्हणून या गावकऱ्यांनी एक लाकूड शोधून त्याला साडीची झोळी बांधली आणि त्या झोळीमध्ये भारती पावरा यांना टाकलं व खांद्यावर घेऊन कच्च्या रस्त्याने नदीजवळ पोहोचेपर्यंत त्यांना बराच वेळ लागला. संध्याकाळच्या वेळी बेलगावच्या दवाखान्यात डॉक्टर नसतात. नदीवर गेले तेव्हा अंधार पडलेला होता. त्यांच्या पोटामध्ये खूप दुखत होतं, कळा येत होत्या. होडीतून संध्याकाळची नदी ओलांडणं धोकादायक होतं. अशा वेळी काय करणार? शेवटी नाईलाजाने त्या नदीकिनारीच बाळंत झाल्या. नदीकाठी जन्म घेतला म्हणून त्या मुलीचं नावही नंदनी ठेवण्यात आलं. पूल राहिला असता, चांगला रस्ता राहिला असता तर ॲम्ब्युलन्स बोलावून व्यवस्थित हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झाली असती. परंतु या सगळ्या गोष्टी नसल्यामुळे नदीकिनारीच त्यांना बाळंत व्हावं लागलं. नंदिनीचा जन्म होण्यापूर्वी भारती यांचे दोन गर्भपात झाले आहेत. रस्ते, नदी या अडचणीमुळे दवाखान्यात वेळेत पोहोचू न शकल्याने घरीच त्यांचे दोन वेळेस गर्भपात झाले आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांसाठी बनवण्यात आलेल्या मतदार यादीनुसार सावऱ्यादिगरमध्ये अकराशे नऊ मतदान आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गावात महिला मतदारांची संख्या पुरुष मतदारांपेक्षा जास्त आहे. महिला मतदारांची संख्या वाढण्याची एक सुंदर घटना आणि एक इतिहास आहे. या संबंधी आपल्या चॅनलवर सविस्तर व्हिडिओ आहे, तो तुम्ही आय बटनवर जाऊन बघू शकता. सावऱ्यादिगरच्या आजूबाजूला सात ते आठ छोटी छोटी आदिवासी गावं आहेत आणि या सगळ्या गावांमध्ये सुमारे तेरा ते चौदा हजार लोक राहतात. या परिसरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सगळ्यात जवळच्या दवाखान्यात जाण्यासाठी कमीत कमी तीन तास लागतात. रस्ता नसल्यामुळे कोणत्याही अडचणीच्या प्रसंगी गर्भवती महिला, सर्पदंश झालेले रुग्ण, वयोवृद्ध नागरिक या सगळ्यांना ॲम्ब्युलन्सपेक्षा बांबू आणि साडीपासून बनवलेली बांबुलन्स जास्त उपयोगी ठरते. नंदुरबार जिल्ह्यात कुपोषण आणि उपचार न मिळाल्यामुळे होणाऱ्या मातांची मृत्यूंची संख्या मोठी आहे. इंडियन एक्सप्रेसच्या एका बातमीनुसार दोन हजार बावीसमध्ये एका वर्षात तब्बल सदोतीस महिलांचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाला आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या चार वर्षांमध्ये नऊशे छप्पन बाळांचा प्रसूतीआधी किंवा प्रसूती दरम्यान मृत्यू झाला आहे. ज्यांची सरकारी नोंद होऊ शकली त्यांचेच हे आकडे आहेत. पण ज्या महिला दवाखाना, सरकारी कचेरी आदींपर्यंत पोहोचू शकल्या नाहीत अशा महिलांची नोंद कुठेही ठेवण्यात आलेली नाही.
भारती भिका पावरा यांच्या दोन गर्भपातांची वैद्यकीय अधिकाऱ्यांना साधी कल्पनाही नाही आहे. भारती पावरा यांच्या घराशेजारी सावऱ्यादिगरचे सरपंच दिलीप पावरा राहतात. सावऱ्यादिगरच्या परिस्थितीबाबत बोलताना ते म्हणाले की आमच्या गावाला लागून आणखीन सात आदिवासी गावं आहेत. ही गावं आणि आम्ही भारताच्या नकाशात आहोत की नाही हाच मोठा प्रश्न रोज आम्हाला पडतो. कारण आम्ही नकाशात राहिलो असतो तर जगभर पोहोचलेला भारताचा विकास आमच्या गावात पोहोचला नसता का? माझ्या गावात रस्ता नसल्यामुळे ॲम्ब्युलन्स येत नाही. नदी ओलांडून यायला डॉक्टर, शिक्षक सगळेच घाबरतात. एवढंच काय, आजपर्यंत एकही आमदार किंवा खासदार आमच्या गावात आलेला नाही. आता या पुलासाठी पंचेचाळीस कोटी रुपये मंजूर झाल्याची घोषणा करण्यात आली, पण अजून एकही माणूस येथे कामावर आलेला नाही. आम्हाला असंच अनेक वेळा फसवलं गेलं आहे. त्यामुळे हे काम सुरू होईल यावर माझा तरी विश्वास नाही. दोन हजार सतराला सातवीत शिकणाऱ्या सपना पावरा या शाळकरी मुलीचा नदी ओलांडताना मृत्यू झाला होता. त्यावेळीही सावऱ्यादिगरच्या पुलाची माध्यमांमध्ये बरीच चर्चा झाल्याचं सावऱ्यादिगरच्या शाळेत काम करणारे रोहिदास पावरा सांगतात. आजही आपण मुंबई पुण्यासारख्या शहरातील शेकडो इमारतींना बघून विकासाची व्याख्या ठरवतो, पण सावऱ्यादिगर गावांसारख्या अतिदुर्गम भागात पोहोचणाऱ्या सुख सुविधांवर खरा विकास ठरतो. तर काय वाटतो मित्रांनो, सध्या जे लोकसभेचे वारे संपूर्ण महाराष्ट्रात वाहताना दिसत आहे, त्यामुळे यंदा तरी सावऱ्यादिगर गावातील गावकऱ्यांना सावरणारा पूल मिळेल का? कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच आपल्या Clear Cut Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.